नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण जे लोडिंग बघत आहोत ते केशर आंबा आणि जांभळीचा लोडिंगचा व्हिडिओ बघत आहोत. आता पहिली गोष्ट, केशर म्हणलं तर बरेच शेतकरी जम्बो केशरबद्दल विचारतात. तर जम्बो केशर हा गुजरात साईडला आणि लेट येणारा अशी व्हरायटी आहे. त्याचा जो कलर आहे तो पिवसर असा राहतो आणि जो आपला रेग्युलर महाराष्ट्रीयन जो केशर असतो त्याचा जो कलर आहे तो केशरी कलर येतो, त्यामुळे त्याला केसर आंबा हा हे शक्यतो नाव पडलेलं आहे. आणि बरेच शेतकरी म्हणतात केसर आंबा म्हणजे त्यात केसर असतं का, तर केसर आणि केशर ह्या दोन्हीमध्ये फरक आहे की केशर आंबा म्हणजे केशरी कलर येत असल्यामुळे त्याला केशर आंबा म्हटलं जातं. त्यामुळं जो आपण आंबा लावत असतो घन पद्धतीनं असेल, ट्रॅडिशनल पद्धतीनं असेल, तर जे कमर्शियल आपण जो केशर आंबा निवडतो त्याला कारण असं आहे की केशर आंबा हा दरवर्षी येणारा आणि महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी होणारा अशी ही व्हरायटी आहे. त्यामुळं केशरची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. आणि केशर लागवड म्हटलं तर आपण जनरली 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची जी झाडं असतात त्याची आपण लागवड करू शकतो आहे. आणि केशर आंबा आपल्याकडं 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत रोपं अवेलेबल असतात. जनरली आपल्याकडं 1 फुटापासून ते 10-12 फुटापर्यंत म्हटलं तरी आंबा आपल्याकडं उपलब्ध आहे. 1 किलोच्या बॅगपासून ते 150 किलोच्या बॅगपर्यंत. आता लागवड अंतर म्हटलं तर घन पद्धतीमध्ये आपण 2 ओळीतील अंतर 10, 11, 12 यापैकी एक आणि 2 झाडातील जे अंतर आहे ते 4, 5, 6 असं कोणतंही कॉम्बिनेशन घेऊन लागवड करू शकतो आहे. त्याला घन पद्धत म्हणायची. आता घन पद्धतीमध्ये फायदा हा असतो की कमी जागेमध्ये जास्त रोपं बसतात आणि प्रुनिंग छाटणी ही टेक्निक वापरून आपल्याला झाडांना आंबा हा लवकर धरता येतो आणि उत्पादन वाढवता येतं. आता जे इस्रायलमध्ये आपण आता ही जी शेती करतो ती हॉरिझॉन्टल म्हणजे शेती समांतर आपण जी शेती करत असतो, पण आता इस्रायलसारख्या ठिकाणी हे इस्रायल टेक्निक तिकडूनच आलेलं आहे की जवळजवळ झाडं लावणे. आणि त्यानंतर आता त्या देशामध्ये हॉरिझॉन्टल शेतीसुद्धा म्हणजे उभ्या भिंतीवर अशी झाडं लावूनसुद्धा ती टेक्निक वापरूनसुद्धा लागवडी आता चालू झालेली आहेत. तर असं प्रगतशील जे देश आहेत किंवा प्रगत देश आपण म्हणू त्यांना, तर ते प्रगत जे देश आहेत त्यांनी जे नियोजन करत असतात त्यामुळे त्यांचं जे वाढणारं उत्पादन कमी जागेमध्ये जास्त उत्पादन घेत असतात, त्या टेक्निक वापरून आपण उत्पादन आपणसुद्धा चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. तर आता आपल्याकडे सध्या तर घनपद्धत हे जास्त प्रमाणात चालू झालेलं आहे. तर आता आपण घनपद्धतीनं आंबा लावू शकतो आहे. आता आंब्याचे बरेच डिटेल व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकताय. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात.
आणि त्यानंतरचं जे पीक आहे ते जांभळ. आता आपल्याकडं आपल्या नर्सरीमध्ये, आता आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात 35 एकरात शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. आता जांभळ, ह्या जांभळ ह्याविषयी जर बघितलं तर आपल्याकडं कोकण भाडोली, त्यानंतर व्हाईट जांभळ, थाई जांभळ, राई जांभळ अशा 3-4 प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटी येतात. आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कोकण भाडोली म्हणजे ही रेग्युलर साईजमध्ये येणारी, कमी बी आणि जास्त गर असणारी जात आहे. त्यानंतर जी पांढरी जांभळ येते ती same size, same taste, colour change होतो, फक्त व्हाईटमध्ये येतो. तेच थाई जांभळ म्हटलं तर आपण त्याला रेड जांभळ म्हणजे जांभळ म्हणतो किंवा जम्बो जांभळ म्हणतो. तर आता ते सुद्धा आपल्याकडं व्हरायटी आहे. आणि जे राय जांभळ म्हणतो आपण ते गावठी जांभळ आहे. तर गावठी जांभळ म्हटलं तर बीचं प्रमाण जास्त येतं आहे आणि जे गर आहे तो कमी प्रमाणात येतो. आणि आता जांभळीची रोपं घेत असतानासुद्धा आपल्याकडं 2 वर्षापासून पुढं, आता ही बघू शकतो आपण 3 वर्षाची फ्लावरिंग फ्रुटिंग स्टेजमधली जवळजवळ 7-8 फुटाच्या वरचे हे प्लांट्स आहेत. आता हे रिबॅगिंगसाठी ठेवलेले प्लांट्स आहेत, पण आता आपण हे शेतकऱ्यांच्या ऑर्डर असल्यामुळं आपण त्यांना ही प्रोव्हाइड करत असतो. आता उन्हाळ्यामध्ये रोपं घेण्याचा हा एक फायदा राहतो शेतकऱ्यांना की रोपं रेटमध्ये, कमी रेटमध्ये आणि चांगली रोपं मिळत असतात ॲज कम्पेअर सीझनमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये. आता ह्याची लागवडसुद्धा म्हटलं तर आपण जनरली 10 बाय 10 घनपद्धत करायची असेल तर 10 बाय 10, 12 बाय 12 करू शकतो. जनरली आपण 15 बाय 15 शेतकऱ्यांना नियोजन देतो आहे, जेणेकरून परत 15-20 वर्ष झाडं काढण्याचा त्रास राहत नाही. कमीत कमी 15 ते 20 वर्ष आपल्याला बाग ही चालत असते. आणि झाडाची लाईफ म्हटलं तर 40-50 वर्ष लाईफ असते. आता ही कलमी रोपं असतात, त्यामुळं दुसऱ्या तिसऱ्या वर्षी आपल्याला याचं उत्पादन चालू होतं आहे. आता ही जी 3 वर्षाची झाडं आहेत ते लावली की आपल्याला 1 ते 1.5 वर्षामध्येच आपल्याला उत्पादन चालू होतं आहे. आणि जसे आपण 2-2.5 वर्षाची झाडं लावली तर 2-2.5 वर्षामध्ये आपण याला उत्पादन धरू शकतो आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण ह्या लागवडी करू शकतो आहे. ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची असेल, कोणत्याही प्रकारची फळबाग लागवड करायची असेल त्यांनी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
विसरलो रात्री मला फेसबुकला पाठवलं.
नर्सरी व्हिजिट करायची असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जाते.
माझं ओळखलं नाही, म्हणजे एक वर्ष मी तुम्हाला कधी बघितलं नाही, मला बरं आहे.
हे बंद आहे मोबाईल त्याचा.
बघू शकतो आपण अशा पद्धतीनं आता हे.
काय कॅच आहे माहिती आहे का?
तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.